थंडीचे दिवस असो किंवा इतर केव्हाही असो, सूप सगळ्यांना आवडतात आणि त्यात क्रीम ऑफ मशरूम सूप सगळ्यांचं आवडतं. अतिशय करायला सोपं आहे, हेल्दी आहे, म्हणजेच पौष्टिक आहे आणि शिवाय चवीला आहाहा खूप छान लागतं. तर असं हे सोपं, झटपट, लवकर होणारं, रुचकर आणि पौष्टिक क्रीम ऑफ मशरूम सूप कसं करायचं ते बघण्याकरता आपण स्वयंपाकघरात जाऊया. सगळी तयारी जाईयात आहे, फक्त सूप करायचं राहिलं. चला तर मग जाऊया स्वयंपाकघरात. आता आपण मशरूमचं क्रीमी मशरूम सूप करणार आहोत बरं का. त्याच्याकरता पहिल्यांदा मी 2 चमचे बटर घेतलं. गॅस लहान केला म्हणजे आपलं बटर जळणार नाही. त्याच्यात आपण 2 चमचे बटर आहे म्हणून 2 चमचे कणिक घातली. याच्यात अगदी आपण 2च लसणाच्या, अगदी गावरान लसूण आहे त्यामुळे 2च पाकळ्या छोट्याशा आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत, म्हणजे स्वाद चांगला येईल नाही का. 2 पाकळ्यांचा भरपूर होतो बरं का स्वाद. आता या बटरमध्ये आपण ही कणिक आपली भाजून घेऊया. आता आपली कणिक बटरमध्ये चांगली भाजली गेलेली आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा गेला. भाजली म्हणजे लाल बिल नाही करायची बरं का, त्याचा कच्चेपणा फक्त आपल्याला काढून घ्यायचा. आज जे आता हे क्रीमी आपण मशरूमचं सूप करतोय, मग क्रीमी ब्रोकोलीचं सूप असो किंवा पालकाचं असो, टोमॅटोचं असो, सगळ्याची पद्धत हीच एक आहे. आणि मुख्य म्हणजे आपण ते ब्लांच करून घ्यायचं, म्हणजे पालक म्हणा, ब्रोकोली म्हणा, आणि बाकीची सगळी कृती हीच करायची. आता हे झालेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण आपले मशरूम घालणार आहोत. आज आपण जवळजवळ 10-12 जणांकरता मशरूम सूप करणार आहोत, म्हणून आपण भरपूर म्हणजे जवळजवळ अर्धा किलो मी मशरूम घेतले. आता ह्याच्यात आपण हे आपले मशरूम सुद्धा परतून घेऊयात बरं का. त्याच्यात मी थोडंसं आणखीन बटर घालते, कारण मशरूम घातल्यावर आपल्याला बटर कमी पडतंय असं मला वाटतंय. कारण मशरूमला म्हणजे हे क्रीमी जे सूप करतो आपण त्याला बटरची चव नेहमी चांगली लागते. आता जसे जसे मशरूम आपण भाजतो तो तसे तसे मशरूम कमी होत जातात.
आणि त्याला थोडं थोडं पाणी सुटायला लागतं, पण आपण आता त्याच्यामध्ये कणिक घातली आहे त्यामुळे ते जे पाणी आहे ते आपली कणिक सगळं शोषून घेते. त्याच्यात थोडंसं आपण पाणी घालून मशरूम शिजवून घेऊ. पाणी घाला किंवा दूध घातलं तरीसुद्धा चालू शकतं. त्याच्यात थोडं आपण एक वाटीभर दूध घालून घेऊया आणि मशरूम शिजले की मग आपण हे सगळं मिश्रण जे आहे ते गार करून घेऊया. आता तुम्ही म्हणाल की आता आपल्याला असं वाटेल की हॉटेलमध्ये असंच केलं जातं का? हॉटेलमध्ये काय असतं, लार्ज स्केलला करतात, म्हणजे भरपूर मोठ्या प्रमाणावर करतात, त्यामुळे कदाचित त्यांची जी पद्धत असते ती थोडीशी वेगळी असू शकते. परंतु आपण घरी करतो आणि आपण पौष्टिकतेच्या किंवा चांगलं आपल्याला करायचं आहे म्हणून आपण करत असतो, त्यामुळे ह्याच्यात मी दुधाचा वापर केलेला आहे, पण थोडं पाणी घातलं तरीसुद्धा चालू शकतं. आता हे थोडेसे मशरूम आपण शिजवून घेऊ, गार करू आणि नंतर मिक्सरमधनं ते बारीक वाटून घेऊ. ह्याच्यात थोडंसं आपण मीठ पण आपल्या मशरूमच्या चवीपुरतं घालून घेऊ. गॅस मोठा करते, मशरूम शिजवून घेते आणि मग नंतर हे बारीक आपण मिक्सरवर करून घेऊ. आता ज्यावेळेला आपण बटर परततो किंवा गरम करतो त्याच वेळेला एक 4-5 मिऱ्याचे दाणेसुद्धा याच्यात टाकतात बरं का बरेच जण. आता आपले मशरूम शिजलेले आहेत आणि कच्च्या मशरूमचा वास वेगळा लागेल बरं का आपल्या सूपाला, त्यामुळे ते शिजले गेले पाहिजेत. आता हे मशरूम शिजलेत कारण त्याचा रंग बदलला, हे आपण बाजूला काढूयात आणि गार करून नंतर मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. हे आपण मशरूमचं जे गार झालेलं आपलं आपण छान परतून घेतलेले मशरूम गार झाले आणि मिक्सरवर अगदी अशी छान पेस्ट करून घेतली. हे आता तेच भांडं घेतले, त्याच्यात आपण पाणी घालूयात थोडंसं. त्याचं सगळं आपण हे पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता हे आपल्याला 10 एक लोकांना आपण हे मशरूमचं सूप करतोय त्या हिशोबाने आपण घालणार आहोत. तर अंदाजे आपल्याला अर्धा ते पाऊण लिटर दूध ह्याच्यामध्ये लागेल. आपण आधी थोडंसं घातलं होतं. मशरूमचं सूप नुसत्या दुधात केलं ना, तिघं चौघं जण असतील तर केलं तरी चालू शकतं, परंतु जर मोठ्या प्रमाणावर असेल तर आपण थोडासा पाण्याचा वापर केला तरीही चालू शकतो. हे मिक्सरच्या भांड्यामधलं जे आहे तेही आपण असं एकत्र करून ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आता आपण हे हलवून घेऊयात आणि ह्याच्यातलं जे सगळं मशरूमचं राहिलेलं मसाला आहे तो ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आता दुधाला आपल्या उकळी येऊ देत. आता हे आपलं दूध गरम झालं, त्याच्यात आपण हे मशरूमचं जे आपण वाटण वाटलेलं आहे, मशरूमचं जे आपण वाटून घेतलेलं ते घालूया.
हे पण भांडं आपण थोडंसं दूध घालून विसळून घेऊ. मशरूमचं सूप हे घट्टसर असतं, त्यामुळे आपण आता किती आपलं होतंय ते बघूया, कारण जास्त दूध घातलं ना तरीसुद्धा तो रंग चांगला येत नाही बरं का. खूप पांढरं पांढरं दिसतं. मशरूमचा जो नॅचरल कलर आहे तो येत नाही, त्यामुळे फारही दूध घालू नये. अशा वेळेला पाणी वापरलं तरीसुद्धा चालू शकतं. या भांड्यातही आपण थोडंसं दूध आणि पाणी एकत्र घातलेलं आहे आणि ते याच्यात घालून घेऊया. त्याला छान उकळी येऊ दे. थोडंसं मिरपूड घालूया. आपण एक 2-4 मशरूम नुसते असे भाजून घेऊयात बरं का भांड्यामध्ये. आपल्याला वरती डेकोरेशनला लागतील की नाही. आता हे मशरूम आपण नुसते परतून घेणार आहोत. आपल्याला वाटलं ना त्याच्यात थोडंसं बटर घालून परतलं तरीसुद्धा चालू शकतं. हे फक्त आपण वरती मशरूमच्या वरती घालण्यापुरते आपण हे करून घेणार आहोत. झाले आपले मशरूम सुद्धा झालेत. गॅस आपण बंद करूया. वाटलं तर अगदी एक थेंबभर बटर घातलं तरी चालू शकतं. आता आपण आपलं मशरूमचं सूप सर्व करूया. अगदी मी म्हटलं तसं झालं की नाही, पटकन झालं Mushroom soup आणि विशेष काही लागलं नाही त्याला, फक्त थोडीशी कणिक, बटर, दूध, पाणी आणि मशरूम. सगळ्या गोष्टी घरातल्या होत्या, फक्त मशरूम आपल्याला बाहेरनं विकत आणावे लागले, बाकी सगळं साहित्य घरचंच होतं, हो की नाही? एकदा नक्की करून बघा, घरातल्यांना खुश करा आणि मला अभिप्राय द्यायला विसरू नका. तुमच्या अभिप्रायाची मी नेहमीच वाट बघत असते. अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.